shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या मागील परीक्षेत ज्या केंद्रावर कॉपी केसेस झाल्या त्यांची मान्यता रद्द करण्यात आली आहे. यात अहिल्यानगर दहावी आणि बारावीची सहा केंद्र असून राज्यभरातील दोनशे बेचाळीस केंद्रांचा समावेश आहे. दरम्यान राज्य परीक्षा मंडळाच्या या निर्णयामुळे शिक्षण विभागाची डोकेदुखी वाढली असून परीक्षा केंद्र रद्द केलेल्या भाग अथवा गाव वगळून नव्याने दहावी आणि बारावीसाठी परीक्षा केंद्राला मंजुरीसाठी नव्याने प्रक्रिया राबवावी लागणार आहे. लग्नाचे आमिष दाखवून एका अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या अत्याचारातून पीडिता गर्भवती राहिल्यानंतर तरुणाने लग्नास नकार देत तिला जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून तरुणावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विकास अनिल जंगम असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. विविध निवडणुकांमध्ये मिळालेल्या विजयाचा जल्लोष राजकीय पक्षांचे कार्यकर्ते व पदाधिकारी एकत्रित साजरा करतात. अहिल्यानगर शहर भाजपामध्ये मात्र अलीकडे एकीची परंपराच खंडित झाली असून बिहार विधानसभा निवडणुकीच्या जल्लोषातही भाजपच्या गटबाजीचे दर्शन झाले. शहर भाजपच्या दोन गटांनी स्वतंत्ररित्या साजरा केलेला जल्लोष शहरातील चर्चेचा विषय बनला आहे. माळीवाडा वसंत टॉकीज जवळ गुरु गणेश कॉम्प्लेक्स मध्ये राहणाऱ्या व्यापाऱ्याच्या घराचे कुलूप चावीने उघडून अज्ञात चोरट्यांनी बेडरूम मधील कपाटातून सुमारे साडेपाच तोळ्याचे सोन्याचे दागिने आणि पाच हजार रुपयांची रोख रक्कम असा एकूण अंदाजे एक लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना गुरुवारी घडली. या प्रकरणी व्यापारी अंकित अमृतलाल कोठारी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी अंकित कोठारी हे आपल्या कुटुंबासह गुरु गणेश कॉम्प्लेक्स मध्ये राहतात. नगर शहरात भिस्तबाग महल, तपोवन रोड, ढवण वस्तीवर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. आमदार संग्राम जगताप यांनी सुरू केलेल्या या स्वच्छता मोहिमेला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. इंदोरच्या धर्तीवर अहिल्यानगर शहर स्वच्छ व सुंदर शहर म्हणून राज्यात ओळख निर्माण झाली पाहिजे या हेतूने आज राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे तसेच अन्य सामाजिक कार्यकर्ते या मोहिमेत सक्रिय सहभाग घेत स्वच्छता मोहीम राबवली. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.